तर कुर्ल्यातील अपघातग्रस्त भागातील बेस्ट बस वाहतूक बंद दिसते. दोन दिवसांपासून बेस्ट बसची वाहतूक बंदच आहे. बस सेवा बंद असल्यानं नागरिकांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय. कामाचं ठिकाण गाठण्यासाठी नागरिकांना आता पायपीट करावी लागतीये. दोन दिवसांपासून ही जी बस सेवा आहे ती बंद आहे आणि बस सेवा बंद असल्यानं नागरिकांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय.
कम से कम एक घंटा हो गया है मुझे, ना यहाँ कोई बस है, ना बस का पता है, ना कोई ड्राइवर दिख रहा है, ना कोई कंडक्टर दिख रहा है. बस तो एक भी नहीं है यहाँ पे, शायद मेरे ख्याल में दो दिन से नहीं है. अभी यहाँ लोगों को इतनी दिक्कत हो रही है, रिक्शे वाले अपने मन मन चाहा भाड़ा ले रहे हैं, तो लोगों को दिक्कत हो रही है. अभी आदमी, आम आदमी कैसे इतना सफर करे.
एक तास झालेला आहे, एक तास पासून बस नाही आहे. मला बीकेसी जायचे आहे. इकडे रिक्षेवाल्यालाही पैसा मागतो, किती पैसे आम्ही कसे आणणार? बस चालू करा. एक तास दोन तास झाला, बस दोन दिवस नाही आहे. किती पैसा मागते, पोलीस काय कारवाई करते नाही त्यांच्यावर.
गेल्या अर्ध्या तासापासून आम्ही इथे उभे आहोत. गाड्या पूर्ण बाहेरून बुद्ध कॉलनी मेन रोडपासून गाड्या जात आहेत, पण गाड्या आतमध्ये येत नाही आहेत. ह्याचा त्रास लोकल पब्लिकला, आम जनतेला, सगळ्यांना हा त्रास सहन करावा लागतोय. या गोष्टीचं लोकल नेते, प्रशासन कधी या गोष्टीकडे लक्ष देईल याचा अजूनपर्यंत काही नेम नाही आहे.
मुंबईतील kurla परिसरात सोमवारी एक धक्कादायक घटना घडली, ज्यामध्ये एका बस चालकाने बस सहित इकडचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना बसनी उडवला आणि त्यानंतर संपूर्ण मुंबईमध्ये आहे जी खळबळ उडाली. मात्र दुसरीकडे आता या घटनेच्या दोन दिवसानंतर देखील पाहू शकतो की या मार्गावरील जे सर्व बस लाईन आहे ते एकंदरीत आहे ते थांबवण्यात आले आहे. आपण जर पाहिलं तर जो हा जो बस स्थानक आहे तो बरोबर कुर-, kurla, kurla, kurla रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आहे आणि मोठ्या संख्येने जे मुंबईकर आहेत ते या परिसरातूनच कुर्ल्यावरून मग दादर असेल, सायन असेल किंवा बीकेसी असतील आणि त्यानंतर पुढे जो आहे त्यांचा जो प्रवास आहे तो एकंदरीत करतात. मात्र या लाईनीवरून जे बसेस आहे ते बंद झाल्यानंतर ह्याचा खूप मोठा फटका आहे ते इकडे जे स्थानिक रहिवासी असेल किंवा या मार्गावरून जे प्रवास करत असेल त्याला एकंदरीत आहे ते पडत आहे. आता देखील पाहू शकतो खूप ज्यांना माहिती आहे की या, या मार्गावरून जे बसेस बंद आहेत ते सध्या तरी निघून गेले आहेत. मात्र दुसरीकडे बरेच जे नागरिक आहेत ते थांबले, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अं, दादा, काय सांगाल, किती वेळापासून तुम्ही इकडे थांबले?
आधे घंटे से बैठा हूँ, बस का कुछ ठिकाना नहीं है. क्या बात, रिक्शा का भाड़ा नहीं पुरवड़ता है, इसके लिए रुके ले.
दुसरीकडे रिक्षाचं भाडं पाहिलं ते पंधरा ते वीस रुपये जातं आणि तेच थोडे पैसे वाचवण्यासाठी जे मुंबईकर, सर्वसामान्य मुंबईकर आहेत ते बसने प्रवास करतात. मात्र कुर्लाच्या मार्गावरून जे बसेस जातात ते बंद असल्यामुळे याचा खूप मोठा फटका सर्वसामान्य मुंबईकराला सध्याच्या स्थितीमध्ये एकंदरीत आहे जो पडत आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, Mumbai.